हाय हॅलो नमस्कार, मी गीतांजली पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. कसे आहात सर्व? मस्त ना आणि मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. आजच्या आपल्या एका छानशा व्हिडिओला सुरुवात झालेली आहे.
ईशामीचं मी समजत आहे.
हम्म अशी मांडी घालून बसा, नीट पाय खाली ठेव. आणि सगळ्यांना माहिती आहे की आता संक्रांत आलेली आहे.
मम्मा
हो, संक्रांतीची जोरदार अशी सगळ्यांचीच तयारी असेल, तर आता आमची पण तयारी आहे.
कान येतो.
तर कशी ती तुम्हाला सांगते. हे समोर तुम्हाला मोठी बॅग दिसत असेल आणि माझा भाऊ, आमचे भाऊराया गेले होते माझ्या माहेरी, म्हणजे त्याचं पण तेच माहेर असणं, तर तिकडे गेला होता आणि येताना मम्मीने संक्रांतीसाठीच्या सगळ्या वाणाची मला तयारी करून दिलेली आहे. तर यामध्ये काय काय असणार आहे ते आपण पाहणार आहोत.
मम्मी
तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओ जर आवडला तर चॅनल चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. तर चला आपण आता वेळ न घालवता सुरुवात करूया.
सबका करना सबका करना.
हां, सबस्क्राईब करा. चलो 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 चलो.
ओ
हो, खूप मोठी बॅग आहे, याच्यामध्ये काय काय आहे, भरपूर अशा भाज्या.
मम्मी
सग सग तू साईडला बस इथं, तुला देते मी.
मम्मी
त्याच्यामध्ये भाज्या आहेत, कोणत्या कोणत्या भाज्या आहेत ते पाहूया आपण. टिया सिट डाऊन, तू गुड गर्ल ना, सिट डाऊन.
लागते नको इथं.
लागते का चेअर?
हम्म हम्म
खराब झाली का? ओके. तर चला आता यामध्ये तुम्हाला भाज्या दिसत नसतील, मी दाखवते. ही आहे <clears throat> मोहरीची भाजी म्हणतात, ही आहे तशी मोहरीची भाजी.
आ मम्मी मम्मी गाजर दे.
ओ ओ गाजर द्यायचं आहे, ओके. कांद्याची पात, ओ शेवग्याच्या शेंगा.
मम्मी गाजर ठेवायचे फ्रीजमध्ये,
राहू दे टिया, थांब ठेवते मी एक मिनिट.
फ्रीजमध्ये गाजर ठेवायचे गाजर.
कोथिंबीर. थांब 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 एक मिनिट, दाखवते ना, दाखवायचं असं ना, थांब एक मिनिट दाखवते ना मी.
मला दाखव
पालक आणि मेथी, मेथी तर याच्यामध्ये असं आहे, एवढं आहे सगळं याच्यामध्ये हिरव्या भाज्या.
गाडीला
हे साईडला ठेवते मी. नंतरचं दुसरं आहे ते म्हणजे मेथी, पाहूया काय आहे ते.
बोलाय
हां, याच्यामध्ये सर साईडला इथं साईडला होतो. लागणारे सगळ्यात मेन म्हणजे वाटाण्याच्या शेंगा, गाजर,
गाजर.
अशा या काकडी, त्यानंतर पत्ताकोबी आणि हे हळदी कुंकाचं पण एक मस्त असं पान घे तुला.
Thank you.
Welcome. वांगे,
Yeah.
अजून काय याच्यात, याचा फेवरेट पेरू.
Thank you.
याचं पान नको काढू रे, आपल्याला पूजेला ठेवायचे असंच म्हणून ठेवले. हे नको घेऊ हा, हे घे तुला, हे पेरू. हां हां.
तो का बाळाला
आणि या कोणत्या शेंगा असतात नाही माहिती मला, बघा अशा छोट्या, या पण दिल्यात वाणासाठी.
हे नको हे नको दे दे हे नाही
ठीक आहे, बरं थांब एक मिनिट, मी दाखवतो तुला.
दाखव.
असं आहे ह्याच्यात. इकडे अजून काकड्या आहेत भरपूर, त्या पण ठेवूया आपण कप्प्यात. त्यानंतर या बरणीमध्ये काय काय दिले बघूया आता. यात आहे पान, नागिनीचे पान, विड्याचे पान जे म्हणतात ते पान. त्यानंतर यात आहे मिरचीचा थोडासा खार. टिया बंद कर, बंद कर बेबी. यात आहे राई, जे म्हणतात राईचा भात करायचा असतो आता उद्या भोगीसाठी, तर तो आहे राईचा भात, म्हणजे राई आहे त्याचा भात बनवायचा आहे.
हो मम्मी.
नंतर गुलाल पण दिलाय गुलाल भरण्यासाठी. थांब एक मिनिट. आणि सगळ्यात मेन आमच्याकडे असतं तर ते म्हणजे हे चुडा. संक्रांतीला एकमेकांना लेडीज म्हणजे ज्या सुवासिनी स्त्री आहेत त्या चुडा बसवतात, तर हे आहे चुडा असे. तर मम्मी म्हणली तुला जे बसवायचं आहे ते बसव आणि बाकीचं मग लेडीजला दे आलेल्या म्हणजे सगळ्या सुवासिनींना.
मम्मी हे काय
ते बघा असे तीन आणि दोन पाच चुड्याचे जोड दिलेत मस्त मस्त असे.
दिमाग काय बाजू करतात.
नो बेबी, हे फुटत असतो, हे लाखाचा असतो ह्याच्यामध्ये चुडा, हे चुडा असतो टी चुडा.
हे काय हे काय मम्मी? चोदू नाही बांगली बांगली
हम्म हा चुडा नाही, बांगडी असते. गुड गर्ल.
बांगली चोदू.
याला चुडा म्हणतात टिया. हे फ्रीजमध्ये ठेव, चुडा म्हणतात त्याला, चुडा.
काय करायचं खायला?
हा पुन्हा नंतर खायला करायचं, ठेवून दे. अजून दाखवूया आता दुसरं काय आहे. यात शेवया आहेत, शेवया, त्यामुळे काही नाही दाखवणार. म्हणजे सुवासिनीचं तर दिले आपल्याला वाणासाठी जे काही लागणार आहे ते, प्लस घरी जे काही लागतं सगळ्याच गोष्टी तिने दिल्या. भाज्या वगैरे पण ती देत असते नेहमी तसंच. तर म्हटलं आज तुमच्यासोबत शेअर करावं काय काय लागतं त्याच्यानुसार. यात आहे तिळगुळचे लाडू.
दोन.
हो टियासाठी तिळगुळचे लाडू दिलेत मम्मीने मस्त बनवून खायला टियाला. तर आम्हाला तिळगुळ पोहोचलेले आहेत माझ्या मम्मीचे सगळ्यात पहिल्यांदा. हे बघा मस्त असे तिळगुळचे लाडू खा. आवडले का? Sit down. छान आहे का सांग, मस्त आहे का, गोड आहे का? आणि त्यानंतर टोमॅटो आहेत यामध्ये. टोमॅटो आणि तिळगुळचे लाडू पण असे फुटून येत, दबल्या जाऊ नयेत म्हणून असं या बरणीमध्ये दिले. मांडी घालून बस मांडी घालून बसायचं तसं बसून अगं असे बस ना मग छान दिसते ना तू अशा टॉप. चला अजून भरपूर पिशव्या आहेत ओपन करायच्या बाकी. हे अजून राजगिऱ्याचे लाडू.
टियासाठी. यामध्ये थोडंसं तूप, थोडासा लसूण, म्हणजे घरी लागणारं पण काही साहित्य दिले तिने. सगळ्यात मेन ज्याला संक्रांत ज्या असते ते म्हणजे तीळ, असे एक किलो तीळसुद्धा दिले तिने मला. तीळ. त्यानंतर यात आहे दही. हम्म. अजून लागणारे म्हटलं तर ऊस. ऊस आवडतो टिया तुला? टिया फर्स्ट टाइम मे बी खात असेल आता ऊस.
नको.
नको का ते?
ओच खायचं.
हो, ऊस खायचे का आता? हां, तुला येत नाही खायला, डॅडी काढून देते नंतर, थांब. त्यानंतर आता उद्या लागतं ते म्हणजे बाजरीचं पीठ, आणि म्हणजे बाजरीच्या भाकरी बनवल्या जातात.
हे नाही दुसरा
जसं म्हटलं की राळीचा भात आणि सगळी मिक्स भाजी बनवली जाते, भोगीची भाजी जी म्हणतात, त्यासाठी बाजरीचं पीठ पण दिलंय.
ते.
जा मग जा. नंतर थोडेसे बटाटे आहेत, याच्यात बोरा आहेत, हरभऱ्याची भाजी सुद्धा दिली आहे. आणि डाळे जे लागतात तर त्याचे ते हरभरे काढून पण दिलेत असे बघा हे, आणि बटाटे हे एवढं दिले त्याच्यामध्ये. आणि खायला लागतं ते म्हणजे सगळीकडे आता हुरडा पार्टी वगैरे असते, तसे ढाळे पण दिलेत भरपूर. मी थोडेच दाखवते पण हे ढाळे. आणि अजून एक पिशवी बाकी आहे. आमच्या मम्मीचं प्रेम आहे, मम्मीचं प्रेम.
मम्मी, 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 मामा झोपले.
ओ ओ बेबी, मामा झोपले का? हा झोपू दे. आणि याच्यामध्ये कांदे दिलेत, असे कांदे दिलेत भरपूर, म्हणजे दोन किलोच्या जवळ असतील.
मम्मी,
आणि यामध्ये भेंडी, थोडीशी भाजी आणि वालाच्या शेंगा, हे वालाच्या शेंगा असं दिलेलं आहे.
कांदे.
<laughs> तर हे सगळं असं दिलेलं आहे. असं येतं आमच्या माहेरवरून सगळ्या गोष्टी. आणि हे संक्रांतीसाठी तर स्पेशल अशा मग सगळ्या ह्या गोष्टी आल्या. त्यात काही काय नाही,
मम्मी काढून दे.
थांब काढून देते. हां, तर असं दिलं तिने सगळं. मेन गोष्टी तर तुम्हाला दाखवलेल्या आहेत. तर अशा प्रकारे आमच्या तर बऱ्यापैकी तर तयारी झालेली आहे. आता जे काही शिल्लक राहिले ते आता आज मग आम्ही जाणार आणि मी मार्केटमधून घेऊन येणार.
डॅडी काढून दे,
तसं तर झालंच म्हणायचं सगळं. वाणासाठी जे काही लागतं, गाजर वा हे वाटाण्याच्या शेंगा, त्यानंतर हे ढाळा, हा काढायचं बेबी थांब थोडा, ढाळा आणि त्या दुसऱ्या पण शेंगा दाखवल्या मी छोटे छोटे, ते पण तसं झालेलंच आहे.
काढून दे,
त्यानंतर तीळ पण आहेत उद्यासाठी.
कान.
परत बाजरीचं पीठ पण आहे. सगळ्याच गोष्टी अवेलेबल आहेत. फक्त आता ही सगळी सगळी तयारी व्यवस्थित करून ठेवायची. हिरव्या भाज्यामध्ये पण हिरव्या भाज्या पण आहेत भरपूर, तर या सगळ्या आहेच. त्याच्यामुळे अशा प्रकारे आमची छान अशी तयारी झालेली आहे. तर तुमची पण तयारी कुठपर्यंत आली ती नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि आमचा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक आणि कमेंट करून सुद्धा सांगा. आणि मेन गोष्ट म्हणजे तुमच्या पण माहेरहून असंच काही येतं की अजून काही येतं की कसं काय असतं ते पण मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर चला मी परत एकदा तुम्हाला याची झलक दाखवते.
तर अशा प्रकारे सर्वच गोष्टी माझ्या मम्मीने दिलेल्या आहेत. आणि असं मला आज वाटते की मी चक्क शेतामध्ये आले, म्हणजे जी काही वेळ अमावस्या मिस केली आहे तर ती पूर्ण झाली असं पण म्हणता येईल. आणि मग मी असं एक फोटो काढत होते तर टिया पण मध्ये आली, ती पण म्हटली की मी पण फोटो काढणार. तर अशा प्रकारे इथं सगळं आम्ही ठेवलेलं आहे.
बस का?
अजून काढायचा का? कशामुळे काढायचा टिया फोटो तुझा?